नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, स्टोनर मानेचा पोलिसांना सलाम करणारा रॅप. कर्णिक पॅटर्नचा कमाल, नाशिक पोलिसांचा धडाकेबाज प्रहार आणि कलाकाराची देशभक्ती एकत्र. भयमुक्त नाशिकचा नवा बीट, पोलिसांच्या शौर्यावर स्टोनर मानेचा रॅप टीजर व्हायरल.
जीवाला जीव देणारे नाशिक पोलीस, गुन्हेगारी संपवणारे नाशिक पोलीस, रात्रभर जागणारे नाशिक पोलीस. नाशिकमध्ये गुन्हेगारी नाही होणार जोपर्यंत नाशिक पोलीस सोबत असणार. सगळे गुन्हेगार बिनेगार घाबरून बसणार जेव्हा नाशिक पोलिसांचा राऊंड होणार. कोण म्हणतंय नाशिक आमचं क्राईम सिटी? भाई लोकांना पोलिसांची भीती. सरकार सोबत मी उभा राहणार, माझ्या गाण्यानी समाज मी सुधरवणार. नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. नवीन पिढीला सांगतो एकच सल्ला, गुन्हेगारचा बाप इकडे नाशिक पोलीस. चांगले चांगले भाई हात जोडतो, कारण की नाशिक पोलीस गुन्हा दाखल करता. पोलीस बना, आर्मी बना, नका बनू गुन्हेगार, नाहीतर कुत्रासारखे होईल तुमचे इकडं हाल. हा. समाजात तुम्हाला इज्जत नसणार जेव्हा नाशिक पोलीस तुमची इज्जत काढणार. आयुष्य खूप सुंदर आहे, गुन्हेगारी मध्ये इकडं काय नाही. आजचे बॉस आणि डॉन फक्त Nashik police. Stoner Mane representing Nashik city, represent आमच्या नाशिकचे पोलीस. Peace out king. हा.
सेवानिवृत्त लष्करी जवान बाळासाहेब माने यांचे सुपुत्र आणि प्रसिद्ध रॅपर स्टोनर माने यांनी पोलिसांना सलाम करत नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला या विषयावर आधारित खास रॅप सॉन्गचा टीजर प्रदर्शित केलाय. हा रॅप पोलिसांच्या शौर्य, कायदा सुव्यवस्था आणि नाशिककरांच्या विश्वासाचा गौरव करणारा असून लवकरच प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे.
प्रशासनावर जो रॅप काढलेला आहे, त्या रॅपचे काय बोल आहे आणि थोडक्यात त्या रॅपची काही माहिती द्याल? हो, तो ट्रॅक मध्ये मी असं लिहिलंय नाही का, गुन्हेगारी संपवणारे नाशिक पोलीस, रात्रभर जागणारे नाशिक पोलीस. जेव्हा नाशिक पोलिसांचा राऊंड होणार तेव्हा भाई लोक अख्खे घाबरून बसणार. तर मग असा तो रॅप लिहिला होता मी, की त्यामध्ये मी हे सांगतोय की आज नाशिक पोलीस आपल्यासाठी रात्र दिवस जागती नाही का, आणि गुन्हेगारी संपवायच्या मागं एकदम प्रॉपर आता संपत आली पूर्ण ऑलमोस्ट. आता नवीन पिढीला एवढी गोष्ट दिसतीये की बाबा आता या गोष्टीमध्ये एंड काहीच विषय नाही, फक्त नाशिक पोलीस एकदम बेस्ट आहे नाही का. Big shout out to Nashik police आपल्या. आणि दुसरी गोष्ट त्यामध्ये हे सांगतो आपण त्या रॅपमध्ये मी की गुन्हेगारी प्रॉपर संपवणार नाशिक पोलीस. आणि तुम्हाला सगळ्यांना दिसतंच आजकाल की संपतच आली, ऑलमोस्ट संपलीच आहे नाही का. बस, that's it.
Stoner Mane यांनी आतापर्यंत 56 रॅप सॉन्ग्स तयार केले असून 71 लाईव्ह शो विविध राज्यांमध्ये सादर केले आहेत. त्यांचे एक गाणे रेडिओ सिटी इंडियावरही लोकप्रिय ठरले होते. नाशिक पोलिसांची धडक कारवाई, नागरिकांचा विश्वास आणि कलाकाराची देशभक्ती यांचा संगम म्हणजेच नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.
नेमकी संकल्पना कशी आली तुमच्या डोक्यामध्ये, काय?
त्याचा सीन तोच आहे नाही का, की मी जेव्हा बघतोय ना की नवीन पिढी जशी मला बघून, आता मी याच्या अगोदर जो माझा लुक आहे, मी आता त्याच्यावरून बोलतो की जसा माझा लुक आहे, तर एक नवीन पिढी जी मला फॉलो करते, जेवढे लोक रॅपर माझे गाणे ऐकताय, पब्लिक रॅपर म्हणा, कॉमन लोक म्हणा, तर ते माझं जर गाणं ऐकताय तर ते काय विचार करतात की अरे या स्टोनर माने जर असा बनतोय, आपण पण तसं बनलं पाहिजे. तर मग मी आता त्याचा एक चांगल्या वेळी एक विचार केला की मी म्हटलं की जर लोक माझ्या तशा टाईपचे रॅपला पसंत करताय, तर मी जर असं चांगल्या टाईपच्या गोष्टी पण जर सांगल तर नवीन पिढी त्याला सुद्धा एक्सेप्ट करून त्या गोष्टी पण फॉलो करेल असं.
आत्ता जो रॅप आलाय, नक्कीच याला उत्स्फूर्त प्रतिसाद नागरिकांकडून मिळणारच आहे.
येस.
नेमकी आता जो रॅप काढलाय तुम्ही, याआधी किती रॅप काढले?
हो. याच्या अगोदर मी एक आहे ना, लाईक मी पहिले अगोदर एक it was in 2021 मध्ये मी त्या टायमाला मध्ये तसं एक नवीन नवीन माझा पण रक्त होतं, मी नवीन नवीन तसे टाईपचे थोडे गाणे पण काढले. पण त्यानंतर मला जसं गोष्टी भेटत, आता मी त्याच्यानंतर मी एक चांगला ट्रॅक टाकला होता कपालेश्वरचा. तर माझा कपालेश्वरचा ट्रॅक पूर्ण ऑल ओव्हर इंडियामध्ये भरपूर फेमस झाला आणि मी फर्स्ट नाशिकचा रॅपर आहे जो रेडिओ सिटी इंडियाला इंटरव्ह्यू आला माझा. आणि प्लस त्यानंतर मी 84+ शोज केले आउट ऑफ सिटीमध्ये त्या एक गाण्यावरती. तर तेव्हा मला ही गोष्ट कळाली की मी गँगस्टर शीटचे रॅप न काढण्यापेक्षा लोक जास्त माझ्या चांगल्या गाण्यांना पसंत करताय. तर मग मी स्वतः ती गोष्ट एक्सेप्ट केली, चेंज केली आहे की आता मी पण पुढून याच्या पुढे अगं तसे गाणे काढणार नाही गँगस्टर शीटवाले, कारण की त्यामध्ये काहीच ठेवलं नाही. मी तर तो एक एंटरटेनमेंट पर्पजच्या हिशोबाने ते गाणे काढले होते. बट त्यानंतर मला ज्या गोष्टी भेटल्या, मला एक चांगल्या अचिव्हमेंट्स भेटल्या. मी कपालेश्वर नंतर गुगलला व्हेरीफाईड झालो, मला शोज भेटले. आता माझ्या एक मूवीमध्ये गाणं पण येतं कपालेश्वरच्या गाण्यामुळे. तर मग त्यानंतर जसं मी विचार केला की आज कपालेश्वरच्या गाण्यामुळे लोकांनी जसं महादेववरती लोक काय करायचे, नशे वगैरेचे नाव घेऊन गाणे काढायचे, पण मी तसं गाणं महादेववरती नाही काढलं. मग त्यानंतर ती एक गोष्ट नवीन पिढीने एक्सेप्ट केली की बाबा भोलेनाथच्या नावाने गाणे चांगले पण बनतात. तर माझ्यामुळे काही पब्लिक समाजमधली सुधारली. पण मग त्यानंतर आता ही गोष्ट क्राईम सिटी आपल्या नाशिकला लोक बोलायला लागले की नाशिक आपली क्राईम सिटी. पण आता भाई लोकांना सगळे पोलिसांची भीती, ही गोष्ट तुम्हाला माहिती सगळ्यांना नाही का. तर असा सीन आहे. त्याच्यामध्ये नवीन पिढीसाठी आपण एकच सांगणार आहे की बाबा या गोष्टीमध्ये तुम्ही नका घुसू नाही का, तुमची लाईफ स्पॉईल होईल याच्यामध्ये. त्यापेक्षा लाईफमध्ये ग्रो करा, पॅशन फॉलो करा आणि नाशिक पोलीस उलट तुम्हाला सपोर्ट करेल या गोष्टीमध्ये नाही का. नाशिक पोलीस सपोर्ट करेल. तुम्ही आज माझ्यासारख्या आर्टिस्टला जर नाशिक पोलीसने सपोर्ट केलंय, आता मी जसा ट्रॅक टाकला, मी 4 रील न्यूजला माझ्या आले, चारही पण रील माझ्या बूस्ट झाले, चांगले लाखांमध्ये व्ह्यूज गेले त्यांना. बस हीच गोष्ट आहे की तुम्ही ही पण गोष्ट बघा की आज मी जेवढ्या वरती चाललोय तर मी चांगल्या गोष्टी करून चाललोय. जरूर नाही की आयुष्यामध्ये वाईट गोष्ट केल्या तरच आपलं नाव होईल, तसं काही सीन नाही.
जीवाला जीव देणारे नाशिक पोलीस, गुन्हेगारी संपवणारे नाशिक पोलीस, रात्रभर जागणारे नाशिक पोलीस. नाशिक मध्ये गुन्हेगारी नाही होणार जोपर्यंत नाशिक पोलीस सोबत असणार. सगळे गुन्हेगार बिनेगार घाबरून बसणार. आयुष्य खूप सुंदर आहे, गुन्हेगारी मध्ये इकडं काय नाही. आजचे बॉस आणि डॉन फक्त Nashik police. Stoner Mane representing Nashik city, represent आमच्या नाशिकचे पोलीस. Peace out king.
अशाच नवनवीन आणि प्रेरणादायी बातम्यांसाठी आमच्या नाशिक वार्ता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.
हा.